कुरकुंजी वरडायला लागले बघा. हो का, कुरकुंजा यायला लागल्या आमच्या गावाकडं.
टिटवी म्हणतात.
हे ती करकुंजी आहे ते.
नाही, टिटवी दुसरी असते.
तर बघा सोनीनं चिकनसाठी काय केलंय.
काय केलं बाय, जीवा जन्माची आपदा केली. काय केलं, जीवा जन्माची आपदा झाली. काय करते आज
लुसून सुलतील लुसून.
लसूण अद्रक आण ग. तू कशावर बसली? हो राधा मावशी, कशावर बसल्या?
काय खुर्चीवर.
माझ्या कपड्यांवर, जर्किंगवर माझ्या.
हम्म काय झालं मग बसलं तर?
खराब होई.
अरे देवा, बसलं मग खराब होतो. नाही तर आमच्या तर कापडाची पायपुसणी करतात की ते पर उशाला घ्या, कुत्री बसून जाते ते.
कुत्री बसून जाते. ए माझ्या कपड्यांवर नाही, माझे कपडे मी लय जपते, तुला नाही.
माझ्या कपड्यांचं सांगते.
दे हो काय
काय झालंय वकायला?
कुठे गेली ग? अरे वरण
बघ की म्हातारी असल्या म्हणे.
राहते तर काल तर लय वखत होती. हा
ए बस आदर पण आणलं तर हो का सोनीनं काय काय घेतलंय वाटाण.
नाही तर वकचीन हे. थांब खाली नको. हा अद्रक नको, अद्रक
का
इथं हे असते ग माती खाली.
मग अद्रक कांद्याला काय होतं?
कांद्यात साल काढतोय की आपण.
मग अद्रकचं बी काढायचं.
हा अद्रकचं काढतोय पण ती नाही की निघत लवकर चांगलं.
टमाट्याचं बी कुणाचं काढते व्हिडिओ?
तुझा
तुझा किती चांगली दिसते की
मग
सगळ्यात सुंदर तर मीच आहे, खूपसूरत.
सगळ्यात खूपसूरत मैं ही हूँ.
खूपसुरत. बघू चांगली दिसते होत आहे, चांगली दिसते. तिथे बिटकुळून तोंडाची
बघू म्हणल्यावर
ती बिटकुळून तोंडाची काय बघू.
आतमध्ये बाथरूम मध्ये गाणे म्हणत म्हणत चाललंय.
आणि वर काय लेकर दीदी माझी लईच आगाव आहे.
बुंगे कोणचं गाणं म्हणते जरा मोठ्यानं तर म्हण.
नाही खेळताना सुद्धा ती एकदम अशी सिरियस घ्यायचा आणि असे गाणं म्हणत म्हणत खेळती बरं का. आता काय म्हणते, आता ती सांगितलं नाही तिने स्वर्गावाशी असं तसं,
हम्म
तुझे देखणे
काय म्हणते सगळे इमोशनल झाले ते. अगं मम्मा आपण सगळे गप नाही बसलो, हसून हसून झाले.
कुठं? हा
मग की मम्मा तुम्ही सगळे इमोशनल का झालं?
तर चला हो का सोनीनं काय काय घेतलंय दाखव का सोनी काय काय घेतलंय वाटाय.
आंघोळ करायला दाखवते. आता हे मिक्स केलं की आता
खोबरं, लसूण.
अद्रक, टमाटर, कांदा, लसूण पेस्ट नाही, लसूण आणि सगळं मिक्स वाटायचं.
लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट लय भारी लागते.
सेपरेट म्हणजे वाटण असलं तर वेगवेगळं वाटायचं.
काय करत होती? गाणं म्हणत होतीस काय मोठ्या मोठ्यानं? मग
मग काय करत होती? गाणं कोण म्हणत होतं? अरे काय करत होती का तर
सारखीच बरीचशी लागते.
मुदाम करते.
आंब खाल्ल्यालं तसलं इजाळल्यालं पडला का ना झोपेत उठला का?
त्या आंब्यात झाड कटाळलं त्यांनी, एकदा सगळं रपा रपा पाडलं.
हा पडला की एक आंबा सुद्धा राहिला ना, आता कसलं भरलं होतं गच.
आता पावसाळ्यात खराब असत.
पिकाय घातलं ना काढून, कच्चं पिकाय घातलं ना मग खराब होतं. झाड आपण झाडच खाल्लं की आपण पिकाय बिकाय घातलं का डायरेक्ट पिकलेलं झाडाचं खाल्लं.
कच्च दोन चारच पडलं. नळ चालू ठेवलाय.
जा नळ बंद कर जा.
अशा टाकी उडून जाईल की गदले. हम्म
किती वेळ लागेल ग?
म्हणून हाताखाली माणूस असावं लागतं ग, एकटीने सगळं करायचं होतंय का? हम्म ते बी चुली तू क करते की कभी कभी.
आम्ही करत नाही का?
आता हे मी घेतल्यात दोन कांदे.
कांदे.
कांदे ह्यात एक टाकलाय आधीच बघ का, आता हे दुसरा घेतलाय, तुला दाखवते. असं केलाय मी, साल काढले काय
तुझी इने कुणी घातली का?
कावीने.
लय घाण आली आताची, उद्या लय भारी घालणार आहे. गडबडीत घातली होती आताची.
हां
कावी कसली खूपसूरत दिसते ना.
मग एकच नंबर.
हाईच
मला पाणी दे.
बरं ठीक आहे.
आंटी तुमच्याकडे असल्या भारी भारी बाटल्या किती आहेत ग?
हो, ह्यात काय काय घेतलं माहीत का मी?
हम्म
आमच्या
कांदा, टमाटर,
हम्म हम्म
रोज झोपून प्यायला
खोबरं, लसूण,
हम्म हम्म
मग ते बाटल्या साठवून ठेवते.
अद्रक,
हम्म
लसूण का लसूण
लसूण, अद्रक, हा आणि मग हे आता मिक्स करून घेतलंय मी, म्हणजे घेतलंय म्हणजे ते झालंय मनाने कापत कापत.
हम्म हम्म.
मग आता हे मी मिक्सरला बारीक करणार. काय मिक्सरला बारीक केलं ना, आणि मग ही कशाची तयारी असणार, चिकनला टाकणार.
मग मी ते चिकनला टाक.
हा
ह्याच्याकडे बघ.
तुला सांग तर मी आता ही चिकनला टाकणार. आणि ही मी सगळं मिक्स करून घेतलंय. तुम्ही ऐकलं मी काय काय आणखी एकदा सांगू?
नको आता कटाळा आला आम्हाला.
असं म्हणायचं नसतं, कोणाकोणाच्या लक्षात राहत नाही ना म्हणून.
म्हणून डबल डबल व्हिडिओ बघतात ते माझं माझं करून.
काय कापते आता? अद्रक.
अद्रक ही तर तुम्ही बघितलं असं नाही अद्रक आहे म्हणून.
अद्रक अद्रक
मग आता मी अद्रक साल काढून घ्यायची.
अद्रक हे अद्रक कापून घ्यायचं अद्रक.
अद्रक. हद्रक नाही ग.
असं टाइमपास म्हणून एखादा व्हिडिओ टाकला तर तेवढंच तुझं कल्याण होईल, लेकरांचं शिक्षण होईल.
अद्रक कापून घ्यायचं.
मग काय तर माझ्या लेकरांची शाळा लय महत्वाची आहे तेवढी, खरं म्हणाय गेलं तर.
खोटं म्हणा गेलं तर.
खोटं म्हणायचं नसतंय, पाप लागतंय, देव पाप करतोय वरचा. वरचा देव पाप करतोय का?
स्वर्गातला
मग गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा कसा असतो ते दाखवर. कसा असतो गणपती?
दिदीन दिदीनं आपल्या गणपती बघून आली.
नको दाखवू.
कसं असतं तोंड बर?
आणि साल काढ काढून घ्यायची साल कधी पण असू दे, स्वच्छ असलं तरी साल काढूनच घ्यायचं.
अहो का असतं असतं
ती साल नाही तर साल नाही बारीक होत, असंच राहतंय वरती. हाय साल नाही ना बारीक होत, असंच राहतंय.
कर बर तू.
मग वर.
बाजूच्या वरचे येते परत.